नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. CTET परीक्षेविषयीची महत्त्वाची अपडेट असून सात जुलै रोजी झालेल्या CTET एक्झामिनेशनचा निकाल हा सीटेटने आपल्या वेबसाईटला आज पा प्रसिद्ध केलेला आहे. या निकालातून उत्तीर्ण झालेल्या सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. बऱ्याच उमेदवारांचे पण मेसेज येत आहेत, तुमच्या व्हिडिओचा फायदा झाला, टेस्ट सिरीजचा फायदा झाला. त्या ठिकाणी पण नक्कीच आपल्या सीटेटच्या टेस्ट सिरीजचा असेल किंवा व्हिडिओचा असेल, या सर्वांना पण फायदा होत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पास झालेला आहात किंवा नाही हे कशा प्रकारे पाहायचं हे आपण पाहूया आणि त्याच्यानंतर पहा पासिंग क्रायटेरिया नेमका काय असतो हे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर तुमचा रिझल्ट पाहण्यासाठी या ठिकाणी पण लिंक दिसेल पहा CTET जुलै दोन हजार चोवीस रिझल्ट, यावरती आपण क्लिक करावं किंवा या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी पहा CTET जुलै दोन हजार चोवीस रिझल्ट ही लिंक दिसेल, यावरती आपण क्लिक करावं. या ठिकाणी तुमचा जो काही पा सी रोल नंबर आहे सीटेटचा तो या ठिकाणी टाकायचा आणि पहा सबमिट करायचं, तुमचा रिझल्ट या ठिकाणी पहा शो होईल. पहा या ठिकाणी रिझल्ट शो झाल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स आहेत त्याच्यावरती ब्याऐंशी असतील, नव्वद असतील, कुठल्याही प्रकारे तुम्ही क्वालिफाईड आहात किंवा अनक्वालिफाईड आहात असा कुठेही त्या ठिकाणी उल्लेख नसतो. तर हा जो उल्लेख असतो हा उल्लेख तुमच्या डिजी लॉकरच्या सर्टिफिकेटवरती असतो. त्याच्यामुळं आता कोणाच्याही मनामध्ये संभ्रम निर्माण करू नका की या ठिकाणचे करू नका की आमचं जे रिझल्ट आहे त्याच्यावरती क्वालिफाईड वगैरे असं कुठेही नाही. तर बघा त्याबद्दल मी तुम्हाला पुढे माहिती सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात जुलै रोजी झालेल्या CTET एक्झामिनेशनसाठी पेपर एकमध्ये सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे सात उमेदवार बसले होते परीक्षेसाठी प्रत्यक्षात आणि पासिंग झालेले आहेत, क्वालिफाय झालेले उमेदवार पहा एक लाख सत्तावीस हजार एकशे एकोणसाठ, म्हणजे एकूण या ठिकाणी अठरा ते एकोणीस टक्के उमेदवार पेपर एकमध्ये पहा क्वालिफाय झालेले आहेत. तर या ठिकाणी हा उच्चांक असू शकतो CTET पासिंगमध्ये, कारण आतापर्यंत एवढे उमेदवार पहा पास झालेले नव्हते. पेपर दोनमध्ये सुद्धा चौदा लाख सात हजार तीनशे बत्तीस उमेदवार या ठिकाणी पेपरला बसले होते आणि प्रत्यक्षात दोन लाख एकोणचाळीस हजार एकशे वीस उमेदवार या ठिकाणी उत्तीर्ण झाले, क्वालिफाईड झाले. या ठिकाणी याची टक्केवारी सुद्धा पाच सोळा टक्के आहे. हा पेपर सुद्धा या ठिकाणी सोपा होता, खूप उमेदवार या ठिकाणी पहा उत्तीर्ण झालेले आहेत. आतापर्यंत सात आठ नऊ टक्के एवढा पहा निकाल लागत होता, परंतु पेपर एकमध्ये अठरा ते एकोणीस टक्के आणि पेपर दोनमध्ये पहा सोळा टक्के उमेदवार या ठिकाणी पहा उत्तीर्ण झालेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने हा निकाल लागलेला आहे. आता यामध्ये पहा बऱ्याच उमेदवारांना पहा ब्याऐंशी मार्क्स पहा आहेत किंवा पहा त्र्याऐंशी आहेत किंवा काहींना एकोणनव्वद आहेत. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला एटी टू मार्क्स असतील आणि तुम्ही पहा कॅटेगरीमधून असाल, म्हणजे समजा महाराष्ट्रामधील तुम्ही ई डब्ल्यू एस धारक असाल किंवा समजा तुम्ही ओ बी सी धारक असाल, एस सी असाल किंवा एस टी असाल किंवा समजा पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग असाल, तर पहा एटी टू मार्कावरती तुम्ही पहा पासिंग असणार आहात. आता जो काही रिझल्ट पहा डिक्लेअर झालेला आहे त्याच्यावरती पहा तुम्हाला ब्याऐंशी मार्क असतील तर त्या ठिकाणी समजा चोपन्न पॉईंट समथिंग छप्पन असं काहीतरी पण लिहिलेलं असेल तर त्याचाच अर्थ या ठिकाणी चोपन्न पॉईंट छप्पन्न म्हणजेच या ठिकाणी राऊंड फिगर करून पहा पंचावन्न टक्के येतात आणि त्याच्यामुळे पहा पंचावन्न टक्के मार्क्स तुम्हाला कॅटेगरीमधून असतील तर तुम्ही CTET क्वालिफाईड आहात. त्यामुळं काही घाबरण्याची आवश्यकता नाही.
तुम्ही या ठिकाणी पास आहात, तुम्ही ओबीसी असाल, एस सी असाल, एस टी असाल, पी डब्ल्यू डी असाल, तुम्हाला ब्याऐंशी मार्क असतील किंवा एकोणनव्वदपेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्हाला डिजी लॉकरला जे सर्टिफिकेट आहे, जे मार्कशीट आहे ते पा एका महिन्यामध्ये मिळून जाईल. त्याच्यावरती पा क्वालिफाईड असं या ठिकाणी लिहून असेल. आता पा ई डब्ल्यू एस बाबत थोडंसं वेगळं बोलतो. जर तुम्ही पा ई डब्ल्यू एस धारक असाल महाराष्ट्रामधील आणि जर तुम्हाला ब्याऐंशी मार्क्स असतील किंवा पा एकोणनव्वद असतील, म्हणजे ब्याऐंशी ते एकोणनव्वद या दरम्यान तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्ही पास आहात. लक्षात ठेवा, तुम्ही पास आहात, परंतु तुम्हाला कुठलंही क्वालिफाईडचं सर्टिफिकेट मिळणार नाही, डिजिलॉकरलाही ते येणार नाही. परंतु महाराष्ट्र शासनाने CTET धारकांना जे ई डब्ल्यू एस आहेत, जे CTET धारक आहेत त्यांना पाच टक्के सवलत रिझर्वेशन दिले आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला पवित्र पोर्टलमध्ये पण नोकरी मिळवण्यासाठी होतो होत आहे. बऱ्याच उमेदवारांना ब्याऐंशी मार्क्स असूनही ते जॉबला लागलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी ई डब्ल्यू एस धारक तुम्ही जर असाल, ब्याऐंशी मार्क्स तुम्हाला मिळाले असतील, त्र्याऐंशी असेल, चौऱ्याऐंशी असतील तर तुम्हाला पासिंगचं सर्टिफिकेट हे मिळणार नाही, परंतु तेवढ्या मार्कावरती या ठिकाणी तुम्हाला नोकरी ही शंभर टक्के दिली जाते. पाच टक्के सवलत तुम्हाला आहे. त्यामुळे ई डब्ल्यू एस धारकांनी कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही की आम्हाला सर्टिफिकेट नसेल तर या ठिकाणी नोकरी कशी दिली जाते, तुम्हाला ती दिली जाते. तुम्हाला डिजिलॉकरला जे मार्कशीट येणार आहे त्याच्यावरती तुम्हाला त्या ठिकाणी जॉब दिला जाईल. अशा प्रकारे या ठिकाणी ई डब्ल्यू एस धारकांनी कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. आता जे काही एस सी बी सी धारक असतील त्यांनी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. त्या बाबतीत सुद्धा शासन वेगळा जो काही निर्णय आहे, जसा ई डब्ल्यू एसला निर्णय घेतला तसाच निर्णय या ठिकाणी तुमच्या बाबतीत पण घेईल आणि त्याच्यामुळे तुम्हालाही काही अडचण असणार नाही. तर अशा पद्धतीने पहा सीटेटने जो काही निकाल आहे तो पहा प्रसिद्ध केलेला आहे. सात तारखेला परीक्षा झाली आणि आज एकतीस तारखेला निकाल डिक्लेअर केला. म्हणजे आपण म्हणूया की चोवीस ते पंचवीस दिवसामध्ये या ठिकाणी निकाल पहा सीटेटने डिक्लेअर केलेला आहे. आणि जे उमेदवार एक किंवा दोन मार्काने पा उत्तीर्ण होण्यापासून राहिले असतील त्यांनी नाराज होण्याची आवश्यकता नाही. पहा CTET जे एक्झामिनेशन आहे ती पहा डिसेंबरमध्ये होणार आहे. डिसेंबरसाठी तुम्ही या ठिकाणी पहा तयारी चालू ठेवा. तसेच आपली महाराष्ट्राची जी काही महा टी ई टी परीक्षा आहे ती सुद्धा पहा या ठिकाणी लवकरच होईल, त्याचाही तुम्ही अभ्यास पहा करू शकता. लक्षात ठेवा, सीटेटचा अभ्यासक्रम वेगळा आहे, पहा टी ई टीचा अभ्यासक्रम वेगळा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही कशी तयारी करायची त्या संदर्भामध्ये सुद्धा आपलं जे मार्गदर्शन आहे ते आपल्या चॅनलच्या वतीने होत राहतं. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण खूप उमेदवारांना पा फायदा होतो. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण सगळं मार्गदर्शन पा करत असतो. आणि आपल्या टेस्ट सिरीज आहेत, टी ई टी असेल, CTET असेल, या दोन्हीही परीक्षांसाठी जे आपल्या टेस्ट सिरीज आहेत टेस्ट सिरीजसुद्धा खूप जणांना पा फायदा होतो झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जॉईन करायचे असेल तर त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. टेस्ट सिरीज तुम्ही त्या ठिकाणी परचेस करून तुमचा स्टडी पाथ चालू करू शकता. तर पहा अशा पद्धतीने सीटेटने रिझल्ट डिक्लेअर केला, त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.